सलग चार सुट्ट्यांमुळे कोल्हापूरमध्ये पर्यटकांची आणि भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. श्री अंबाबाई मंदिर परिसर गर्दीनं फुलून गेलाय. काल महावीर जयंती, उद्या दुसरा शनिवार, रविवारी शासकीय सुट्टी आणि सोमवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सुट्टी अशा सलग चार सुट्ट्यांमुळे कोल्हापूर शहर यात्रेचं आणि पर्यटनाचं केंद्र बनलंय. कोल्हापूरमध्ये सध्या सणासुदीचा आणि श्रद्धेचा माहोल आहे. सलग चार दिवस सुट्ट्या मिळाल्यानं महालक्ष्मी मंदिरात भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. गुरुवारी महावीर जयंतीची सुट्टी, शनिवारी दुसरा शनिवार, रविवारी नियमित शासकीय सुट्टी आणि सोमवारी चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीमुळं सलग चार दिवसांचा विकेंड मिळाल्यानं राज्यभरातून भाविक कोल्हापुरात दाखल झालेत. त्यातच उद्या शनिवार बारा एप्रिल रोजी ज्योतिबा डोंगरावर वर्षातील सर्वात मोठी चैत्र यात्रा पार पडणार आहे. या यात्रेसाठी लाखो भाविक कोल्हापुरात दाखल होत आहेत. परिणामी महालक्ष्मी मंदिरातही भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. शहरातील हॉटेल्स, लॉज आणि वाहनतळ पूर्ण क्षमतेनं भरलं असून रेल्वे स्टेशन आणि एस टी स्थानकांवरही प्रवाशांची मोठी वर्दळ सुरू आहे. पोलीस आणि स्थानिक प्रशासनानं गर्दी नियंत्रणासाठी विशेष बंदोबस्त तैनात केला आहे. दरम्यान ज्योतिबा यात्रेच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर शहर श्रद्धेच्या रंगात रंगलं असून महालक्ष्मी मंदिर परिसरात गुलाल, डफ ताशा आणि चांगभलच्या गजरात भक्तिमय वातावरण निर्माण झालंय.